अकोले तालुक्यात येत्या 2 दिवसात मोठी राजकीय उलथापालथ होणार असल्याची बातमी आता समोर येते आहे. पंचायत समितीचे माजी सभापती मारुती मेंगाळ यांच्यासह अनेक दिग्गज नेते शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांकडून आली आहे. ठाणे येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश होणार असल्याचं कळतंय. येत्या काही महिन्यात ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका येत असल्यानं राजकीय हालचालींना गती मिळाली आहे. स्थानिक पातळीवरील नेते बंडखोरी करत नव्या संघटनात्मक ताकदीसह निवडणुकींमध्ये उतरण्याची तयारी करत आहेत. कोण कोण शिवसेना शिंदे गटात जाणार हे येत्या 48 तासात समजणार आहे. ही बंडखोरी आगामी निवडणुकीत कोणाला राजकीय फायदा देईल आणि कोणाला तोटा हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.